नवरीकरांचा सोन्या उर्फ धोनी गट पास झालेला आहे. 35 मध्ये गट पास आहे. आतापर्यंत त्या बैलांना जवळजवळ 14 फायनल घेतलेले आहे. तर सीमेसाठी हार्दिक शुभेच्छा. काय?
रुद्रा 4x4.
Rudra 4x4 आहे. गाव कुठलं?
देशमुखवाडी.
देशमुखवाडी. तर बघा मित्रांनो, 38 मध्ये गट पास झालाय रुद्रा. तर सेमीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अक्षय खांडे, 7083848708.
धन्यवाद. सीमेसाठी शुभेच्छा. वासराचं नाव काय?
बुलेट 6709.
बघा मित्रांनो, बुलेट आहे. तर 4 नंबर मध्ये गट पास आहे. कुठल्या गावचं वासरू आहे?
देशमुखवाडी.
देशमुखवाडी. तर तुमचं नाव सांगा.
दत्ता धुमाळ.
धुमाळ. मोबाईल नंबर सांगा.
9096505446.
परत एकदा तुमच्या गावाचं नाव सांगा.
देशमुखवाडी.
जिरापवाडी फलटणचा वासरू आहे, आदत वासरू आहे. तर किती गटात गट पास?
गटात गट पास केला.
होय, मालकाचं नाव?
मालकाचं नाव कमलेश फौजी.
बैलाचं नाव काय वासराचं?
ह्या वासराचं नाव बाजी आहे.
बाजी आहे.
हा, विकास कदमच्या रानाभर पाळव्याला.
पुसेगावच्या बापूचा पक्ष आहे. बघा, गट पास झालेला आहे. सेवेसाठी हार्दिक शुभेच्छा पक्षाला.
स्टार्ट.
हे बघा, माळशिरसचा सुंदर सुंदर आहे. तुमचं नाव सांगा. पालवे. पालवे साहेबांचा हा सुंदर आहे. 31व्या गटात गट पास आहे. तर सीमेसाठी हार्दिक शुभेच्छा.
नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा.
9511884272.
पैऱ्यासाठी संपर्क नंबर दिलाय, संपर्क साधू शकता. धन्यवाद. हा दुसऱ्या बैलाबरोबरच आदत बैल पळालेला आहे बघा. नाव काय?
रॉकेट.
किती गटात पळाला?
31 मध्ये.
गाव?
कन्या.
Mobile number?
9307254109.
बैलाचं नाव सांगा.
रॉकेट.
रॉकेट. बघा, 31व्या गटात रॉकेट पास झालंय. सीमेसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
बघा, प्रशांत शिंदे कुशगावकरांचा ट्रिगर 28 मध्ये गट पास झालेला आहे. सीमेसाठी हार्दिक शुभेच्छा. स्टार्ट का? हा बघा, नेरावादळचा बैलाचं नाव काय? नेरावादळचा सर्जा 55 मध्ये गट पास झालेला आहे. तर तुमचं नाव काय? गाव कुठलं? नेरावादळ.
Mobile number?
Mobile number सांगा तुमचा.
9970751190.
तुम्हाला सीमेसाठी हार्दिक शुभेच्छा. गावचा बाजी 55 गटामध्ये गट पास झालेला आहे. आतापर्यंत किती झाले गट?
दुसरंच मैदान आहे.
हे दुसरं मैदानमध्ये, दुसऱ्या मैदानामध्ये गट पास आहे. कुठल्या गावचं वासरू आहे?
मोरगाव.
मोरगाव कुठं आलं?
लवटे वस्ती, म्हणजे बारामती तालुका.
बारामती तालुक्यात लवटे गाव आहे. बघा, लवटे गावचा मोरगावचा
मोरगावचा. स्वप्नील लवटे, मुंबई पोलीस.
मुंबई पोलीस यांचा बाजी 55 मध्ये गट पास झालाय.
बाजी.
सीमेसाठी हार्दिक शुभेच्छा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7709553760.
धन्यवाद, तुम्हाला सेमीसाठी हार्दिक शुभेच्छा. गावचा शंभू आहे, 21 मध्ये गट पास झालेला आहे, तर सेमीसाठी त्याला हार्दिक शुभेच्छा. हा शिरवळकरांचा भाल्याबाई आहे, 42 मध्ये गट पास आहे, 12 मध्ये गट पास झालेला आहे. कुठल्या गावचा बैल आहे? शिरवळचा बैल आहे. तर किती फायनल झाले आतापर्यंत?
भरपूर फायनल.
बघा, भरपूर फायनल आहेत. पैरे होतात का? चांगले होतात ना पैरे? नाव काय?
परत एकदा सांगा.
7057713973.
सीमेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. तर बैलाचं नाव काय? सुलतान. मित्रांनो, सुलतान चौथ्या गटात गट पास आहे. सीमेसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. मालकाचं नाव सांगा.
बाबू पाटील.
बाबू मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर?
8605294242.
तुम्हाला सिम आज बैलगाडी क्षेत्रात जी आंध्रात बैल असतात त्यांच्या मुलाखती कोण घेत नाही. हे गरीब आपला कुठलं गाव तुमचं? डोंबाळवाडीचा गट पास झालेला बैल वामन्या. वामन्या हा बैल गरीब घरचा आहे. गरीब कुटुंबात घरचा बैल असल्यामुळं त्यांना पायरीत अडचण येते. एकदा टॉपचा बैल आहे. तर तुम्ही आज गटपास झाला, सीमेसाठी हार्दिक हार्दिक नंबर सांगा तुमचा.
7796682960.
संपर्क साधा.
बैलाचं नाव सांगा. वामन्या. बैलाचं नाव वामने. दोन्ही खांदी पब्लिकने पळतो. कुठल्या गावचा बैल आहे?
ही शिरसटवाडीचा राणा.
शिरसटवाडीचा राणा. हा मित्रांनो, हा शिरसटवाडीचा राणा आहे. 20 नंबर मध्ये गट पास झालाय. कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव शिरसटवाडी.
शिरसटवाडी.
बैलाचं नाव राणा.
राणा. गरीब घरच्या कुटुंबातली बैल असतात, त्यांना पैरे भेटत नाहीत. तर हा 20व्या गटात गट पास झालाय. तर पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
तुमचा नंबर?
नंबर?
मोबाईल नंबर का? 9960819696.
मालकाचं नाव?
मालकाचं नाव?
विकास कदम, राजवीर मार्कड, लखन चव्हाण.
ओके, धन्यवाद.
तुम्हाला सीमेसाठी हार्दिक शुभेच्छा. वासरू पास झाला
34 गटात.
34 गटात. कुठल्या बैलावर पायरा आहे?
बायाला भर पक्ष.
कुठल्या गावचा पक्ष?
कुशेगावचा.
कुशेगावच्या पक्षावर पायरा आहे. किती गट पास आहेत आतापर्यंत? गुलाल किती आहेत?
गुलाल एकच आहे. 3-4 गट पास आहे.
4 गट पास आहेत.
आज पाचवा.
पाच. तर किती गटात? 34व्या गटात
संपत शंकर गाडगे, रायफल 0072.
नंबर?
मोबाईल नंबर सांगा.
9890677180.
बैलाचं नाव?
रायफल 0072.
रायफलसाठी पायरा करण्यासाठी संपर्क नंबर दिलाय, त्याच्याशी संपर्क साधून आपण पायरा करू शकता. दुसरा बैल एक आपला गट पास झालेला आहे. आदतच आहे ना?
नाही, ते दुसरा.
दुसरा आहे बघा.
42.
41 मध्ये गट पास आहे.
6 नंबर फाटी.
काय वैशिष्ट्य आहे त्या दुसऱ्याचं?
काय आता दुसरा आणि आदत पळावली, आत्ता आदत झाला.
त्याचं किती गुलाल आहे?
चार पाच आहे.
चार पाच गुलाल आहेत. त्याचं वासराचं नाव काय?
त्याचं मल्हार.
मल्हारचं बघा, चार पाच गुलाल आहेत. जर कुणाला भविष्यात.